विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाचा प्रश्न पाहणार आहेत. पाचवी स्कॉलरशिपच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा प्रश्न आणि आठवी स्कॉलरशिपच्या दृष्टीनेही. Identify the feminine gender for the given word. Feminine म्हणजे स्त्रीलिंगी, मास्क्युलाईन म्हणजे पुल्लिंगी. तर ड्रोन या शब्दाचं फेमिनाईन काय आहे ते आपल्याला या प्रश्नामध्ये शोधायचं आहे. त्यासाठी ऑप्शन दिले, first buck, option number second duck, option number third bee आणि ऑप्शन नंबर फोर डोई. आता खरं तर हे ऑप्शन दिलेले असताना किंवा हा शब्द दिलेला असताना याचा अर्थ माहीत असणं गरजेचं आहे, त्याशिवाय याचं उत्तर येणार नाही. मग लक्षात घ्या, DRONE, drone म्हणजे काय? तर ड्रोन म्हणजे या ठिकाणी नर मधमाशी, मधमाशी. आता इथंच तुम्हाला उत्तर येतं हा शब्द माहीत झाल्यास. म्हणजे ही काय, तर याची मादी मधमाशी, नर आणि मादी. आता बक म्हणजे काय? तर बक जो शब्द आहे तो गोटचा मास्क्युलाइन, बोकड. डक ही मादी आहे, बदक. आणि डोई ही हरिण किंवा ससा, हरिण आणि ससा याची मादी आहे. तर हे शब्द तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे, त्याशिवाय त्याचं उत्तर येणार नाही. तर बऱ्याच जणांना ह्या प्रश्नाचं उत्तर आलेलं नव्हतं, म्हणून हा प्रश्न. ड्रोनचं फेमिनाईन आहे बी, म्हणजे मधमाशी, मधमाशी.